आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी Datta Malve, life Asmita TV न्यूजवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्या विविध मागण्यांसाठी मुरबाड नगरपंचायतीच्या सर्वच कर्मचाऱ्यांनी आज काम बंद आंदोलन केले आहे. तसेच हे आंदोलन उद्या मंत्रालयावर धडकणार असल्याचे सांगण्यात येत आहे. राज्यातील नगरपरिषदा आणि नगरपंचायतीमधील कर्मचारी यांच्या प्रदीर्घ काळापासून प्रलंबित मागण्यांवर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिनांक 20 मार्च 2023 रोजी विधान भवन येथे उच्चस्तरीय बैठक घेऊन सकारात्मक निर्णय घेतला. मात्र एक वर्ष होऊनही या निर्णयाची अंमलबजावणी होत नसल्याने सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आज महाराष्ट्र राज्य नगर परिषद नगरपंचायत कर्मचारी व संवर्ग कर्मचारी संघर्ष समितीच्या माध्यमातून मुरबाडमध्ये नगरपंचायत कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन सुरू केले. तसेच उद्या मंत्रालयावर आपल्या मागण्यांसाठी लाँग मार्च काढण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. दादा, नगरपंचायतच्या सर्व कर्मचाऱ्यांनी जो संप पुकारलाय, म्हणजे आंदोलन जे सुरू आहे, कशासाठी, काय अशा मागण्या आहेत?
मागण्या आहेत, जे पूर्व ग्रामपंचायत कर्मचारी होते त्यांना सरसकट समावेशन करावं अशी प्रथम मागणी आहे. कारण आता शासनाने त्यांचे शैक्षणिक अर्थ ठरवलेलं आहे, पण या अगोदर जे कर्मचारी काम करत त्यावर शैक्षणिक अर्थ नव्हती व स्वच्छ काम करायला एक शैक्षणिक अर्थेनुसार घेतले जात नव्हते, पण ते अट मान्य होऊ शकत नाही. त्याकरता हे आंदोलन मेन पुकारलेलं आहे. दुसरं म्हणजे स्वच्छता निरीक्षक जे पद जे भरावायचे आहेत ते ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांमध्ये जे शिक्षक आहेत, पदवीधर आहेत, ते त्या पदासाठी लायक आहेत, त्यानुसार त्यांना त्या याच्यामध्ये समावेशन करून घ्यायचं आहे. त्यानंतर 10-20-30 ही योजना जी आहे ती योजना सर्व नगरपंचायत कर्मचाऱ्यांना लागू करावी, अशा विविध मागण्यांकरता नगरपंचायत कर्मचाऱ्यांनी आज हे एक दिवसाचं आंदोलन पुकारलेलं आहे. आणि उद्या 10 वाजता कोकण भवन येथे सर्वांनी जमून तिथून मंत्रालय येथे पायी मोर्चा काढण्याचे आयोजित केलेलं आहे. आणि या मोर्चाकरता सर्व महाराष्ट्रातील नवनिर्वाचित नगरपंचायत कर्मचारी उपस्थित राहणार आहेत. लाखोच्या संख्येने कर्मचारी उपस्थित राहून उद्याचा मोर्चा मंत्रालयावरती पूर्णपणे सक्सेस करणार या नियोजन केलेलं आहे.
Life Asmita TV news, उमेद नव अस्तित्वाची.